इथे मी मांड्याचं पीठ घेतलं आहे मळायला. आपलं साधारण पीठ साधारण अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. त्यात मिठाचं प्रमाणही आपल्या रेग्युलर मिठापेक्षाही जास्त घ्यावं लागतं. सुरुवातीला आपण साधं जसं पीठ मळतो पोळ्यांसाठी अगदी सेम तसंच मळायचं आहे. नंतर जसं जसं त्याला पाणी ॲड करत जायचं आणि त्याला छान मऊ आणि एकजीव करायचे. नवीन बघणाऱ्यांनी किंवा कृती करणाऱ्यांनी सुरुवातीला एक तर लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. नंतर प्रवीण, काळा मसाला. जे नॉनव्हेज खात नाहीत ते रसासोबतही खूप सुंदर लागतात मांडे, खिरीसोबत. हळद, चवीपुरतं मीठ. इकडे आपला अर्धा घंटा झाला आहे पीठ मळून आणि त्याला रेस देऊन. आता त्याचे असे हलकेसे एका प्लेटला खाली तेल लावून त्याचे असे उंडे तयार करून घ्यायचे. आपले पाव पावसाठी जेव्हा आपण ते पीठ मळून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला उंडे करायचे आहेत. खालून पिठाला हलके हात घेऊन खालून त्याला मळून असे गोळे तयार करून ठेवायचे आणि तेल लावायचे हाताला. आता आई हातावरच हा मांडा पसरवते. मांडा का फाटतो हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरीही मांडा फाटतो. तुमच्या ओढण्यावरही आहे, जर त्याला अगदी हलक्या हाताने ओढावं लागतं. आता मांडा मधामध्ये पातळ झालेला आहे. हा जोरा जरासुद्धा ओढला तर हा फाटल्या जाईल अशा पद्धतीने. त्यासाठी आणि ही दुसरी पद्धत, पोळपाटाला तेल लावून लाटून घ्यायचं पोळीसारखं आणि याला मांडण म्हणतात. मांड्याचं स्पेशल मिळतं. पीठ खूप नाजूक असतं मांड्याचं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने त्याला जास्त ताण न देता असं लाटून घ्यायचं उंडा. तुम्ही बघू शकता आपला मांडा किती छान भाजला आहे, अगदी पातळ आणि सॉफ्ट असतात. इकडे आपली चिकनची भाजी होत आली आहे. नवीन शिकणाऱ्यांनी सुरुवातीला एक दोन पिठाचे उंडा घेऊनच पिठाची प्रॅक्टिस करावी. एकदम हे पदार्थ ब जमत नाही. मलाही खूप दिवस लागले हे शिकायला. नंतर अशा घड्या करून त्याला मांडणावरती मा मांडा छान भाजून घ्यायचा.
तुमच्या हाताला चटकेही तितकेच लागणार आहेत. काठं असे दाबून घ्यायचे, नंतर त्याच्या पुड्या करून आपला मांडा तयार झाला आहे. हे मांडण कुंभाराकडे अवेलेबल होतं. घरी आणून त्याला एक महिना लागतो रुजवायला. रोज तेल लावून त्याला चोपडं करायचं असतं. पीठ खूप नाजूक असतं, त्यामुळं त्याला अगदी हलक्या हाताने थोडंसं ताणवायचं आहे, जास्तही नाही. पीठ पातळ असल्यामुळं आणि सॉफ्ट असल्यामुळं ते ऑटोमॅटिकली थोडंसं पसरतं. फक्त सपोर्ट द्यायचा थोडा. पोळपाटाला खाली भरपूर तेल लावायचं, म्हणजे मांडा चिटकत नाही खाली आणि आपला लवकर निघतो. खूप पारंपरिक पदार्थ आहे.
मस्त पातळ मांडा छान तयार झाला आहे. मांडे अशी कपड्यामध्ये झाकून ठेवायचे. तुम्ही बघू शकता आपले मांडे किती सॉफ्ट. आपली मटन चिकन थाळी तयार आहे.